नमस्कार, आपण पाहत आहात Kataksh. मित्रांनो, सव्वीस अकरा हा देशाच्या सार्वभौमत्वावर झालेला सर्वात मोठा हल्ला होता. पाकिस्तानातून समुद्रमार्गे मुंबईत आलेल्या अजमल कसाब आणि त्याच्या साथीदारांनी मोठा हैदोस घालत एकशे सहासष्ट लोकांचे प्राण घेतले. मृतांमध्ये सहा अमेरिकन नागरिकांचाही समावेश होता. हा हल्ला पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केला होता आणि त्यामागे पाकिस्तानी गुप्तचर संघटनेचा हात असल्याचे समोर आले होते. या हल्ल्याच्या यशस्वी नियोजनासाठी अनेकांनी मदत केली होती. त्यापैकी एक नाव म्हणजे तहव्वूर राणा. मित्रांनो, या तहव्वूर राणाकडे कॅनडाचे नागरिकत्व होते. त्याने पाकिस्तानच्या I S आयच्या मदतीने मुंबईवर हल्ल्याचा कट रचला होता. हल्ल्याची रेकी करण्यासाठी राणाने डेव्हिड हेडली उर्फ दाऊद गिलानी याची मदत घेतली होती. सव्वीस अकराच्या हल्ल्यापूर्वी पंधरा दिवस आधी तहव्वूर राणा मुंबईत येऊन गेल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. हल्ला झाल्यानंतर एका वर्षाने अमेरिकन गुप्तचर एजन्सी एफबीआयने शिकागोमध्ये राणाला अटक केली होती. मुंबई हल्ल्यात कसाबसह मारल्या गेलेल्या आठ दहशतवाद्यांना पाकिस्तानच्या सैन्याचा सर्वोच्च किताब देण्याची मागणी या तहव्वूर राणाने पाकिस्तान सरकारकडे केली होती. या वर्षाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यात डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेत राणाला भारताकडे सोपवण्याची मागणी केली होती. या मागणीला आता यश आले असून त्याला आता भारतात आणण्यात आले आहे. मित्रांनो, अनेक वेळा दहशतवाद्यांनी आपल्या देशात हल्ले केले, परंतु सध्याचा विरोधी पक्ष काँग्रेस पहिल्यापासून अतिरेक्यांचे लांगुलचालन करत आलेला आपण पाहिले आहे. बाटला हाऊस एन्काउंटर प्रकरणात अतिरेक्यांसाठी अश्रू ढाळताना सोनिया गांधी यांना आपण पाहिले आहे. सव्वीस अकरा हल्ल्यानंतर कसाब व अतिरेक्यांना सॉफ्ट कॉर्नर ठेवत आरएसएसवर आरोप लावताना दिग्विजय सिंग यांनी सव्वीस अकरा हल्ला आरएसएसची साजिश हे पुस्तक देखील प्रकाशित केल्याचा इतिहास आहे. मित्रांनो, या तहव्वूर राणाला सुद्धा स्वतःच्या बचावासाठी वकील देण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. असो, अतिरेक्यांसाठी रडणे असो, अतिरेक्यांसाठी मध्यरात्री न्यायालयात जाणे असो, अशा अनेक गोष्टी काँग्रेस नेत्यांनी याआधी केलेल्या आहेत. थोडक्यात काय, पक्ष संपत चालला आहे, पण विशिष्ट लोकांचे लांगुलचालन काही संपत नाही अशी सध्या काँग्रेसची अवस्था झाली आहे. पाहत रहा आपले चॅनल Kataksh. धन्यवाद.